तर नमस्कार मंडळी, आजच्या एपिसोडमध्ये काय घडलं आहे तर तो एक आजीबाई सत्याला हॉस्पिटलमध्ये भेटतात आणि बोलतात, हे बघ, तू तुझ्या बायकोला काही होणार नाही, पण तू एक काम कर, इथल्या जवळच्याच महादेवाच्या मंदिरामध्ये जाय आणि महादेवाची सेवा कर, त्यानंतर तुझ्या बायकोला काहीही होणार नाही असं बोलते. त्यानंतर ती बाई म्हातारी तिथून गायब होते. त्यानंतर सत्या वाघमाऱ्यांना एकदा बघतो आणि तिथून गायब होतो. तेवढ्यात तिथं कवी येते आणि बालमाला विचारते, बालमा दादा सत्या कुठे आहे? तर बालमा पण विचारतो, मला पण नाही दिसला इथं, सत्या कुठं गेला काय माहिती. बालमा विचारतो की सत्यदादा खरंच कुठं गेलाय काय माहिती, मला पण दिसला नाही सकाळपासून. त्यानंतर सर्वजण सत्याची शोधाशोध सुरू करतात. तर इकडं जो सत्य असतो महादेवाच्या मंदिरात महादेवाच्या पिंडीसमोर येतो आणि बोलतो की वाघमाऱ्यांना काहीही होऊ देऊ नको महादेवा, मी सगळी काही तुझी सेवा करील. त्यानंतर जो सत्य असतो तो तिथल्या ज जवळच्याच महादेवाच्या मंदिराच्या तिथं नदी असते, त्या नदीमध्ये जातो आणि दोन्ही हंड्यानी पाणी महादेवाला आणतो आणि त्यांच्या पिंडीवर टाकत असतो. कारण सत्याला सत्याचा प्रण असतो, जोपर्यंत वाघमाऱ्यांना शुद्धी येत नाही तोपर्यंत मी तुम्हाला पाणी घालणार आणि तुमची सेवा करणार, असा सत्याचा प्रण असतो. तर दुसरीकडं जे तातेसाहेब असतात तिथं पत्रकार आल्यामुळे ते पत्रकारांना सांगतात की तुम्ही हॉस्पिटलमध्ये या आणि हॉस्पिटलमध्ये तातेसाहेबांना हे दाखवायचं असतं की मंजूचे जे हात प्राणघातक हल्ला झाला त्यामध्ये माझा कुठलाही हात हस्तक्षेप नाही आहे असं त्याला दाखवायचं असतं. आता येणाऱ्या भागामध्ये काय इंटरेस्टिंग घडतंय, मन मंजू ही शुद्धीवर येते का अजून काही घडतंय हे बघण्यासाठी चॅनलवर नवीन असाल तर सर्वात आधी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.